सुप्रभात मित्रांनो, सकाळचे आता ऑलमोस्ट 10 वाजत आलेत. आपण जी जर्नी केलेली ती पंजाबवरून आपण केलेली श्रीनगरच्या दिशेने. तो जो प्रवास होता तो कसा झालाय तो तुम्ही ह्याच्या आधीच्या पार्टमध्ये पाहू शकतात. आणि आजचा आपला पल्ला असणार आहे श्रीनगर ते कारगिल. तर चला, हे बघा, अस्ताव्यस्त झालेलं आहे आता सगळं, पसारा वगैरे आवरलाय. बाकी काय ना, रायडिंग गिअर गिअरअप सुद्धा झालंय. दिशा सुद्धा त्या साईडला रेडी आहे. रेडी दिशा? चला तर आता हा श्रीनगर ते कारगिल हा प्रवास तुम्ही मोटोव्लॉगमध्ये एन्जॉय करा. चला, आता देवाचं नामस्मरण करूया आणि आपल्या राईडला सुरुवात करूया. सर्व रायडर्ससुद्धा आपल्याला जॉईन झाले. काल रात्री खूप दगदग झाली, बट ठीक आहे. नॅचरल डिझास्टर काही येतात, लँडस्लाईड झालेला, त्याच्यामुळे त्यांच्या बाईक पास होऊ नाही शकल्या ना. पुन्हा त्यांना श्रीनगरला येऊन जम्मूची फ्लाईट पकडून जम्मूला जावं लागलं, कंटेनरमधल्या बाईक्स उचलाव्या लागल्या आणि चालवत पुन्हा यावं लागलं. तर एवढी सगळी दगदग झाली, त्यामुळे आपला कालचा जो दिवस होता तो आपला त्याच्यातच गेला. तर त्यामुळे आज आपण राईड स्टार्ट करतोय. सो चला, श्रीनगर टू कारगिल हा प्रवास आपण एन्जॉय करूया.
करेंगे. मार्शल भाई है, उसके सामने कोई नहीं निकलेगा, आगे को नहीं निकल के भागेगा. जोजिला पास से आगे तक भगना नहीं है. अगर किसी ने राइड करना है तो वो फिर अपने मन से जा सकता है आगे को, पर इजाज़त लेने के बाद. तो मैं आप लोगों को बता दूं, जैसे पानी, मिट्टी या कोई कीच वीच कुछ भी आ गया, कीचड़ वगैरह, तो आप लोगों ने क्या करना है, जैसे बाइक है, बाइक का हैंडल हाथ में टाइट और हाथ ऐसे नहीं करना, हाथ ऐसे रखना, टाइट रखना हैंडल पे, जो ऐसे नहीं हो. और चलाते टाइम हाथ बिल्कुल टाइट हैंडल पे, आराम से जाओ, फास्ट गियर में बाइक को एक्सीलेटर हाफ लेके जाओ आराम से. कोई मोड़ आया ऐसे तो हम क्या करेंगे, मोड़ पे अगला ब्रेक बिल्कुल नहीं लेंगे. अगला हम अगर ब्रेक लेते हैं तो पिछला टायर हमारा ताकत लगाता है, अगला टायर जाम हो जाएगा. फिर ऐसे स्किड करके वो गिर देगा. पानी भी होगा, सब चीज़ होगा, छोटा छोटा पत्थर से टायर फिसल जाता है.
कॉर्नर पे क्लच क्लच दबा के कॉर्नर पे
क्लच कॉर्नरिंग.
इंजिन ब्रेकिंग ज्यादा यूज करो.
कॉर्नर के पहले जितना स्लो होना स्लो हो जाओ, उस कॉर्नर में आपको पावर बैंड में रहना है बस.
किसी ने और कुछ पूछना है तो पूछ सकते हो.
मत पूछो, लेट हो गया.
चलो चलो.
मार्शल से आगे कोई नहीं निकलेगा.
येस, पक्का.
और हमारे पीछे कोई ओवरटेक मत करना विंग वालों के साथ.
ओवरटेक कोई नहीं और
बाबा जागेवाल्या देवा महाराजा.
होय महाराजा.
आज आम्ही हे सर्व रायडर श्रीनगरवरून लेह लडाखचा प्रवास करण्यासाठी सज्ज झालो आहोत. काय इडापिडा येणार असेल ती आता तुझ्या पायाखाली दाबून टाक आणि सर्व रायडर्सची हा जो प्रवास आहे तो सुखरूपपणे होऊ दे ही तुझ्याकडे प्रार्थना करतो आणि हा तुझा मानाचा नारळ तुला अर्पण करतो. सर्व रायडर्सना तू सुखरूप श्रीनगर ते लडाख, लडाख ते मुंबई हा त्यांचा सुखरूपपणे प्रवास सर्वांचा होऊ दे. काय चुकभूल झाली असेल तर देवा महाराजा माफ कर रे महाराजा. गणपती बाप्पा मूर्ती पार्वती पते.
सांभाळून घे आणि चला, गेट अप गाईज.
श्रीनगरमध्ये हर हर महादेवची गुंज झालेली आहे. गणपती बाप्पा मोरयाचा गजर झालेला आहे. भाई, काश्मीर आपला आहे, भारताचा आहे, आपल्या लोकांचा आहे. मजा आली आणि या काश्मीरमधून आम्ही राईड सुरू केली आहे हर हर महादेवच्या गुंजमध्ये. चला, जय भवानी, जय शिवराय. काय लाईनअप वाटतंय यार, एका पाठोपाठ एक बाईक, एक नंबर. बघा श्रीनगर बघा, एवढं तुम्हाला व्यवस्थित दाखवायला नाही. बघ इकडचे सफरचंद आहेत ना, एवढे मोठे मोठे सफरचंद आहेत. दरवेळी मी लीड करतो, यावेळी मी टेल करतोय. आज ड्रीम राईड फायनली कंप्लीट होते आपली, मुंबई ते लेह लडाख. ते बघा राईट साईडला त्या डोंगरावर दिसतंय ना तुम्हाला, ते आहे आदि शंकराचार्य मंदिर. आपल्याला जायला नाही मिळालं. आणि हा राईट साईडला बघताय ना, हा आहे झिरो ब्रिज, पूर्ण लाकडाचा ब्रिज आहे. आणि काल आम्ही गेलेलो मस्तपैकी, फुल लाईट्स वेट्स लागल्या ना संध्याकाळी, खूप मस्त वाटतं इकडे. आणि ही आहे झेलम रिव्हर. चला आता श्रीनगरवरनं हळूहळू आपण बाहेर पडूया. सोनमार्ग करत आपण जाणार आहोत कारगिलच्या दिशेने आणि कारगिल वॉर मेमोरियल आज बघणार आहोत आपण. Lal Chowk left, Hazratbal right, Jammu right, Mughal garden right. Mughal garden जाऊ दे, काय बोलत नाही, बोलूंगा तो विवाद हो जाएगा. श्रीनगरमध्ये ना तुम्ही याल ना एक नोटीस कराल, या साईडला ना खूप आर्मी आहे आणि खूप सारे पोलीस तुम्हाला तैनात दिसतील. प्रत्येक 100-100 मीटरवर तुम्हाला एक आर्मीचा जवान तुम्हाला उभा राहिलेला दिसेल, स्पेशली टुरिस्ट प्लेसवर. आणि आता आपण जरा फ्युलअप करून घेऊया गाडीत, पेट्रोल एकदा टाकी फुल करून घेऊया. बापरे, काय लाईनअप लागलाय बघा आमचा, जबरदस्त.
आपले रायडर्स पुन्हा रोडवर आलेले आहेत. रोडवर आलेले आहेत म्हणजे गिअरअप होऊन राईड करायला आलेले आहेत. आओ यार, काय व्ह्यू आहे यार समोर, एक नंबर. पूर्णपणे डोंगर बघा, हिमालय पर्वतरांग ही पूर्णपणे. आता थोड्याच वेळात आपल्याला स्नो दिसायला सुरुवात होईल या माउंटन्सवरती. आणि आपल्यासोबत ॲक्टिवा रायडरसुद्धा आहे. स्पेशली त्याला आपल्याला धरून चालायचं आहे, कारण सर्वात छोटी बाईक त्याची आहे. लेह इथून आहे 400 kilometre, Kargil 174 kilometre, Dras इथून आहे 117 किलोमीटर आणि सोनमार्ग आहे 55 किलोमीटर. चला चला हो, लेह लद्दाखला जाऊया, मन भरून राईड करूया. दिशा, हसू नका, <laughs> असंच मी येड्यासारखं बडबडतो काय पण राईडवर. पण सिरियसली यार, म्हणजे एक वेगळीच एक्साइटमेंट आहे, कारण कित्येक वर्ष या राईडची मी तयारी करत होतो. खूप स्वप्न होतं. ऑलरेडी यूट्यूबर्स लोकांना बघायचो की जाताना मोबाईलवरती आणि टीव्हीवरती, पण आज ती राईड मी स्वतः करतोय, ह्याचा एक वेगळाच आनंद आहे. आणि BROने काय काम केले आहेत यार, रोड बघा ना काय बनवले आहेत. पहिल्यासारखं लडाख नाही राहिलंय, बऱ्यापैकी टार्मॅकचे रोड झालेले आहेत आता. माझ्या पुढे सचिन दादा आहे आणि त्याच्या पुढे ॲक्टिवा रायडर आपला विशाल आहे, तर त्याच्यामुळे आम्ही दोघं पण स्लो झालो आहोत. पण एका लोअर CC गाडीमुळे आमचा पण पिकअप तुटतोय, नाही तर आम्ही कंटिन्यू 80, 90, 100लाच क्रूज केलं असतं. आमचे रायडर सगळे पुढे गेलेत, पण पुढे आपल्या ॲक्टिवा चालते, सो 60-70ला क्रूज करतोय बघा. आणि राईटला आहे ना कोणती तरी नदी आहे, सोनमार्गला जाताना लागते. आता मला त्याचं नाव माहीत नाही एक्झॅक्टली, तुम्हाला माहीत असेल ना जे लेह लडाख केलं आहे श्रीनगरवरनं, त्यांनी कमेंट करून सांगा ती कोणती नदी आहे. राईट साईडला नदी, लेफ्ट साईडला माउंटन्स आणि मध्ये हा असा रस्ता. फक्त सिंगल लेन रोड आहे, समोरून पटकन गाड्या येत आहेत. ब्लाइंड स्पॉटला थोडं ओव्हरटेक करताना सांभाळून. काय व्ह्यूज आहे यार, काय व्ह्यूज आहेत, असं बघावं असं वाटतंय, पण रोडवर सध्या फोकस करतोय मी. आणि आपला विशाल भाऊ 40-50च्या स्पीडला क्रूज करतोय, त्याच्यामुळे मला सुद्धा करावं लागतंय. आता तुम्ही माझी दुःख दर्द व्यथा समजा. हे बघा काय लिहिलंय बघा, BRO, be slow on my curves. Oh my God, what a humour. समजलं का काय लिहिलं दिशा? Be slow on my curves. हां भाई, BROच्या पाट्या एक नंबर आहेत ना, लावतायत त्या. हां, आणि मी बोलतो हा आपला भाऊ आहे बघा, 30, 35, 40. हे देवा, आपले रायडर गेले निघून सगळे. कंटिन्यू आपल्या देशाच्या आर्मीचे ट्रक आपल्याला पाहायला मिळतात. सगळे एका पाठोपाठ एक चालतात हे बघा. आणि वरती प्रत्येक एक जवान बंदूक घेऊन तैनात आहे बघा. म्हणजे का असं वाटलं कुठे प्रॉब्लेम आहे तर डायरेक्ट ढिसके आओ. Feeling proud Indian army, जंग के मैदान में कभी ना हारते. आता सोनमार्गला पोहोचलो आता. ऑलमोस्ट सोनमार्ग इथून 2 किलोमीटर दाखवत आहे. झाडं बघा यार समोर, एकदम सरळ अशी क्रिसमस ट्री सारखी यार, एक नंबर. आणि हे बघा कसे डोंगर आहेत. हे झाड बघा कसं टिकलंय एका दगडावरती. खेच विशाल खेच, 35च्या स्पीडला चाललंय गाडी. खेच खेच.
खेच खेच खेच. हा, ओके ओके, ये आरामात चालेल. भाई, हा उमलिंगला कसा चढेल यार? 30च्या स्पीडला गाडी चालवतोय मी भाई. ग्रुपमध्ये हायर सीसीज बाईक असणं काय इम्पॉर्टंट आहे ते आता तुम्ही एक्झाम्पल बघा. नाही पळत आहे, ठीक आहे, चल. फुल थ्रोटल दे, एकदा फुल दे. बापरे भाई, खारदुंगला उमलिंगला कसं चढवणार याला? फायनली मी विशालला ओव्हरटेक केला. त्याला बोललो की मी पुढे जाऊन थांबतो, पाहिजे तर तू हळूहळू ये, कारण 30च्या स्पीडला मी काय क्रूज करू यार, खूप डिफिकल्ट आहे यार. थांब, नको थांब. सोनमार्ग टनल जवळ आपण आलोय. हे बघा, welcome to Sonamarg tunnel आणि do not overtake लिहिल्यावरती. फॉगलॅम्पची गरज तर वाटत नाही आहे because enough lights आहेत. एक चांगलं आहे की इकडे या टनलमध्ये ना असं थांबायला थोडं असं हे सुद्धा केलं आहे, एक जागासुद्धा दिली आहे की जिथे तुम्हाला जर समजा काय प्रॉब्लेम झाला आहे किंवा बाथरूम बिथरूमला झालं आहे तर या ठिकाणी टॉयलेटची सोयसुद्धा केली आहे. हे बघा, 100 टेकली आपली गाडी, इझिली 100 टेकली. विचार करा, 100 अँड 120 वरती क्रूज करणारा मी टेल सांभाळतोय आणि 30-40च्या स्पीडला येतोय. आता पुढे जाऊन हा टनल संपला की जरा थांबूया, म्हणजे दिशाला पण आराम मिळेल आणि आपला जो पाठी ॲक्टिवा रायडर आहे विशाल, तो सुद्धा, त्याला सुद्धा आपण कॅचअप करू. आणि या टनलमध्ये ना खूप थंड हवा लागते, म्हणजे असं वाटतंय भाई एकदम AC मध्ये आलंय. भाई, काय सोनमार्ग आहे यार. हे तर काहीच नाही आहे, ही तर सुरुवात आहे. पुढे पुढे रस्ते बघा आणि पुढे पुढे व्ह्यूज बघा. कारगिल इथून मला दाखवतं 123 किलोमीटर आणि लेह आहे इथून 350 किलोमीटर. ग्रेट. आपला विशाल कवैया रायडर सुद्धा आलेला आहे. त्याला पुढे पाठवलं. मी बोललो, तू जा पुढे जा, मी तुला कव्हर अप करतो. खूप स्लो येतोय यार तो, त्याची गाडीच पळत नाही, मी बघितलं. ठीक आहे, त्याला बोललो मी पुढे क्रूज करेन, जिथे लेफ्ट टर्न राईट टर्न येईल तिथे मी थांबेन. हे बघा, welcome to Sonamarg. इकडे ना स्टे वगैरे खूप मस्त आहेत, कारण हे बघा ना, पूर्ण झाडं, डोंगर आणि हे जे हॉटेल स्टेज आहेत, रूम स्टेज इतके सुंदर आहेत ना, अगदी नेचरच्या मधोमध आहेत. बघा गौ माता बघा कशी मस्त रस्त्यात स्टाईल मारत उभी आहे. मध्ये आता तुम्हाला दिसत असेल की नाही माहीत नाही, बट आता अरे कुठून जायचं? अच्छा इथून, ओके. बर्फाच्या डोंगर मला दिसायला सुरुवात झालेली आहे. सही आहे बॉस, सही आहे. बर्फाचे डोंगर दिसायला सुरुवात झालेली आहे. पहिला बर्फाचा डोंगर दिसला भाई. चला, हे बघा, हे आपली बॅकअप व्हेकल, दिशा, बॅकअप व्हेकल आपली.
बॅकअप व्हेकलमध्ये आपल्या रंजन मॅम आणि बसल्यात. राईटला बघा ना यार, काय दाखवू आणि काय नको असं झालंय मला. एवढे जबरदस्त व्ह्यू आहेत, सिनिक व्ह्यू आहेत. बर्फाचे डोंगर दिसले आहेत आम्हाला, बर्फाचे डोंगर तुम्हाला दिसत आहेत काय गोप्रोमध्ये? तो बघा तिकडे लांब सफेद पांढरा शुभ्र बर्फ डोंगरावर पडलाय. भाई जबरदस्त आहे. फर्स्ट टाइम मी राईड करतोय हिमालयामध्ये. काय फिलिंग आहे यार भावांनो. लेह लडाख आयुष्यात एकदा तरी करा. अजून रस्ते स्टार्ट पण नाही झाले, अजून आपली राईड स्टार्ट पण नाही झाली आणि असे व्ह्यूज, अशा व्ह्यूजने आपलं स्वागत होत आहे. बाजूला पूर्ण हे बघा असा डोंगर आहे भाई, आणि त्याची दगडं बघा कशी आहेत, एकदम लूज दगडं आहेत, अशी बसवली आहेत अशी वाटतात, कधी पण अशी पडतील अशी वाटतात. आणि राईट साईडला पूर्ण दरी आहे भाई. नजर हटी दुर्घटना घटी, ही जी म्हण आहे ना, हे लावतात पाट्या, इथे लागू होते भाई. नजर हटी दुर्घटना घटी. डायरेक्ट खाली बघा किती हजारो फूट खोल दरी आहे खाली. हे बघा स्टीप चढण आलंय आता. गप्प फर्स्टवरच चढवा गाडी, जास्त स्टंटबाजी करायला जाऊ नका. हे बघा समोरून असे हे मोठे मोठे ट्रक येतात. हे बघा गाडी बऱ्यापैकी लेफ्टला ठेवून परत राईटला दाबा, कारण जास्त लेफ्टला जाऊ नका आणि विजन समोरच ठेवा. जास्त तुम्ही लेफ्टला बघितलात तर तुमची गाडीसुद्धा लेफ्टलाच जाणार, तुमचं हँडलसुद्धा त्याच दिशेने जाणार. त्यामुळे विजन नेहमी समोर ठेवा. भाई बघा ना, कायच नाही बाजूला, काहीच नाही आहे यार. ज्यांना हाईटचा फोबिया आहे ना भाई, त्यांनी राईट साईडने चिटकून चाला, लेफ्टला जायचा प्रयत्न पण करू नका. हर हर महादेव, हर हर शंभू हर. ओके ना, गाडी चढते ना व्यवस्थित? आरामात आरामात, फर्स्ट सेकंडच चढव. कसं खाऊ? थांब थांब, खातो मी, तू खा तू खा. सुप्रतीक दादा आत ये, आत ये, आत ये. Yes, Mumbai. Okay.
मी तर झोपलोच आहे.
All okay, all good.
Actually Activa चढ़ नहीं रहा है ना, इसलिए थोड़ा उसको पुश करते हुए आ रहा हूँ. एक्टिवा और वो छोटा सीसी है ना, 150 सीसी अपना यूनिकॉर्न.
एक्टिवा 150.
वो अपना यूनिकॉर्न, यूनिकॉर्न 150 है ना.
हाँ, ले जा.
हे प्रसाद घे ना त्यांना द्यायला, ह्यांना दे प्रसाद.
कौन सा वाला?
काय कसं वाटलं का? आरामात आहे, आरामात आहे, आरामात आहे, काय घाई नाही आहे. हा पण अंधेरीचा आहे, ऍक्टिवावरनं आलाय. हा बघा,
ऍक्टिव्ह. अरे बाबा.
सिंगर आहे, सिंगर आहे. आणि हे बघ, हे पण मुंबईचे आहेत,
हा, अच्छा.
भजनं वगैरे गातो.
वाटलं अंकित तूच येतोय.
एकदम असा असा. हा? तू काय ऍक्टिव्हा मध्ये आलाय? अरे बाबा, येडा माणूस रे तू.
हो ना दादा, त्याच्यामध्ये काय, हे बघा ऍक्टिव्हा.
अरे बाबा, मानलं रे तुला.
मी जेव्हा ऑफिस मधनं निघाला तर लोक सांगत होते, अरे भाई, काय ऍक्टिव्हा घेऊन
आणि मग कमर बिमर पण ठीक आहे, म्हणजे I think it's a true adventure. तुम्हाला लोकांना मानलं पाहिजे, हा?
काय नाही, आम्हाला नाही, तुम्हाला लोकांना मानलं पाहिजे, तुम्ही आमच्यासाठी इथे उभे आहात.
अरे, हे काय स्टिकर बिकर काय?
हो, आमचा ग्रुप आहे. आमचे 15 जण पुढे गेलेत अजून.
मुंबईचेच काय?
मुंबईचेच आहेत सगळे.
येडी लोक रे. आज राहणार कुठे तुम्ही सगळे?
कारगिल, कारगिल.
कारगिलमध्ये काय?
कारगिल.
आ जाओ.
दर्शन दे रे दे रे भगवंता, माय पित्याची सेवा पुंडलिकाची, भक्ती पाहिली तू गोऱ्या कुंभाराची, भक्ती पाहिली तू गोऱ्या कुंभाराची.
अरे बाबा, खरंच रे, स्टार माणूस आहे यार.
स्टार माणूस आहे, खूप जण ओळखतात.
समझ के फ्लावर समझा क्या?
अरे, वाईल्ड फ्लायर आहे, वाईल्ड फ्लायर.
चलो दादा, बाय बाय.
ओके, चल.
चला चला चला, चांगलं वाटलं भेटून. Yes.
Good time.
Thank you दादा, thank you दादा. येस, नक्की. आर्मी आहे म्हणून आपण आहे. खरंच यार, हॅट्स ऑफ. एवढे फ्रेंडली होते ना ते दादा यार. आणि विशालने आता त्यांना एक भजन गाऊन दाखवलं. एवढे फ्रेंडली, एवढे फ्रेंडली, एकदम मित्रासारखे ट्रीट करत होते यार. येत आहेत पाटणा. फायनली आता आपण पोचलो आहोत जोजिला पासला. आपला फर्स्ट हाय अल्टिट्यूड पास आहे जोजिला. चला, एक फोटो काढून घेऊया मस्तपैकी. तर मित्रांनो, आता जोजिला पास आपण करून थेट आता आपण जातोय कारगिलच्या दिशेने. आणि कारगिल वॉर मेमोरियल इथून मला फक्त बोलले आहेत की ते 25 ते 30 किलोमीटर दाखवत आहे. हा जो रस्ता आहे ना, जाम उबडखाबड आहे, पण आपली SD adventure आहे, त्याच्यामुळे काय एवढं असं काही वाटत नाही आहे. खरंच यार, स्पेशली माउंटन्ससाठी ह्या बाईक्स बनल्या आहेत, फुल कम्फर्टेबल. लँडस्केप बघा ना इकडचे, थोड्या थोड्या ना प्रत्येक 10-10 किलोमीटरने चेंज होत आहेत लँडस्केप. झोजिला पास हा समुद्रसपाटीपासून 11,650 फूट उंचीवर आहे. अजून तरी काय ऑक्सिजन लो किंवा हाय अल्टिट्यूड सिकनेसचा काही आम्हाला प्रॉब्लेम झाला नाही आहे. Thanks for your visit. You are at Zojila altitude 11,649 feet. हवेत आता एवढा जबरदस्त गारवा वाढलाय ना, ही माझी समोरची जी ही बोट आहेत ना, ही पूर्णपणे सुन्न झालेली आहेत. नशीब मी नकलगार्ड लावलेत आणि हे ग्लव्ज बऱ्यापैकी हे करतायत. जर मला असं थोड्या वेळाने वाटतंय तरी पण मला ते विंटर ग्लव्स आहेत ते आतमध्ये टाकावे लागणार आहे त्याच्या. ही माझी बोटं मला फीलच होत नाहीत मला, एवढी थंडी आहे. पुढे तर बाबा बघायलाच नको, एवढी थंडी मिळेल. बापरे. आणि ऊन पण एवढं प्रखर आहे ना, ते ऊन असं लागत नाही. आता हे एवढं तुम्हाला असं वाटत असेल की किती ऊन आहे, पण भाई ऊन नाही आहे, गरम जरा पण होत नाही आणि थंड क्लायमेट झालंय. हे बघा, हे पाठी गेलं ना, हे झोजिला वॉर मेमोरियल होतं. हे बघा, हे बघा, सगळे आपले आर्मीचे ट्रक बघा. आता हा आला आहे मीना ब्रिज. मीना ब्रिज पहिला ब्रिज लागला आपल्याला, मेटल ब्रिज हा. आई शपथ, पाण्याला फ्लो बघ आहे दिशा. हे बघ, ओ हो, what a view. कसं पाणी बघा कसं राखाडी राखाडी आहे फुल. तर मित्रांनो, आता आपण पोचलो आहोत द्रासला. बघू शकता किती सुंदर गाव आहे आणि ही मुलं बघा शाळेत जात आहेत. द्रासला आलोय. द्रास इथे जा, बोलो टॉयलेट यूज करने दो, देतील तुम्हाला. जा इकडे. द्रासला पोचलोय. खूप सुंदर असं गाव आहे. तर दिशाला जरा फ्रेश व्हायला जायचं आहे, तर बोललो जा जाऊन या हॉटेलमध्ये. इकडे तुम्हाला कधीच कोण नाही बोलणार नाही, कारण यांना माहीत आहे की इथे टॉयलेट जागोजागी नाही आहेत आणि ह्यांना टुरिझमसुद्धा प्रमोट करायचं आहे, तर टुरिस्ट ह्यांच्यासाठी देवता आहेत. तर त्याच्यामुळे लेडीज लोकांना स्पेशली कुठेच तुम्हाला नाही बोलणार नाही टॉयलेटसाठी, इवन वॉशरूमसाठी. Welcomes you to Dras, the second coldest inhabited place in the world. Kargil proper G city आहे ना, ती मला इथून 50 किलोमीटर दाखवते. लामायुरू मला इथून 160 किलोमीटर दाखवते. आता लामायुरू म्हणजे एक असा प्लेस आहे, एक असे लँडस्केप आहेत की जिथे एकदम मून लँड बोलतात ना, की चंद्रावर कशी जमीन आहे तशी त्या ठिकाणी लामायुरूला जमीन आहे. म्हणजे असं वाटेल की तुम्ही चंद्रावरच आलात, चंद्रावर कसे खड्डे आहेत आणि असे उबडखाबड हे आहेत तसं वाटेल. तर त्याला म्हणून मून लँड म्हणून पण बोलतात लामायुरूला. आणि लेह इथून आहे 284 किलोमीटर, म्हणजे ऑलमोस्ट 300 किलोमीटरच्या आसपास लेह आहे. पण खूप सुंदर आहे हा जो रस्ता जाणार आहे ना, तो खूपच सुंदर आहे. कारगिल वॉर मेमोरियल सुद्धा आता इथून जवळ आहे. अरे हा रस्ते आहेत ना एक नंबर आहे तिकडचे, बाकी काय नाही, एक नंबर रस्ते आहेत. बघा ना, कंटिन्यू मी 80 90 80 90 80 90 क्रूज करतोय. मला आता जबरदस्त भूक लागली आहे, पण बोललो चला ठीक आहे, कंट्रोल करू.
भूक लागली आणि त्याच्यानंतर मग जी खायची मजा आहे ना, ती काहीतरी वेगळीच आहे. पण तुम्ही असं करू नका. भुकेला राहिलात तर हाय अल्टिट्यूड सिकनेस होण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत. मी आता पाणी पियालो आहे. पाणी सारखे सारखे पियत राहा. जेवढं तुम्ही पाणी पियाल, जेवढं तुम्ही स्वतःला हायड्रेटेड ठेवाल, तेवढं तुमच्यासाठी चांगलं आहे. आता आपण पोचलो आहोत कारगिल वॉर मेमोरियलला. माझ्या पुढे लेफ्ट साईडला तुम्ही बघाल ना, कारगिल वॉर मेमोरियल आहे. आता तुम्ही कारगिलमध्ये पण स्टे घेऊ शकता, तुम्ही लेहमध्ये पण स्टे घेऊ शकता. आता काय काय लोक आहेत ते कारगिलमध्ये स्टे घेतात, काय काय लोक डायरेक्ट लेह मारतात. पण लेह मारणं जरा हेक्टिक होऊन जातं, कारण ऑलमोस्ट 300 किलोमीटर आहे इथून कारगिलवरनं. आता थोड्याच वेळात आपण कारगिल वॉर मेमोरियलला पोहोचू. आपल्या भारताचा तिरंगा बघा कसा फडकतोय लेफ्टला. आणि हे आहे कारगिल वॉर मेमोरियल. बघा, आपला मार्शल आमिर, को मार्शल आपल्याला हात दाखवतोय. भाई टेल मी आलोय, पण माझ्या पाठच्या अजून तीन चार नाही आलेत. खूप फोटोज व्हिडिओ काढतायत यार. एवढा फोटोज व्हिडिओज काढतायत की त्यांच्यासोबत थांबायला पण मला मन नाही करत आहे. आता त्यांना स्ट्रिक्ट समजावं लागेल. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. तर मित्रांनो, आता आपण कारगिल वॉर मेमोरियल पाहिलं आणि इथे तुम्ही याल ना, तर इथे इकडचे जे आपले जवान आहेत ना, ते तुम्हाला इन्स्ट्रक्शन देतील आणि इकडची आहे ना माहिती देतील. ती तुम्ही आहे ना इथे येऊन ऐका, कारण मला आहे ना शूट करायला अलाउड नव्हतं, ते सगळं दाखवणं अलाउड नव्हतं, तर म्हणून मी दाखवू शकलो नाही तुम्हाला. पण तुम्ही इकडे या, इकडच्या वाईब्स पहा आणि खूप जबरदस्त तुमच्या अंगावर काटा आल्याशिवाय राहणार नाही की कारगिल युद्धात आपले जे जवान शहीद झालेले त्यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी त्यांना स्मृतिचिन्ह या ठिकाणी त्यांचं स्थापन केलेलं आहे. आणि त्याचसोबत आपल्या भारताचा तिरंगा आणि आतमध्ये एक छोटंसं असं म्युझियम आहे, तर त्याच्यात तेव्हाच्या काळातल्या गन्स आणि तेव्हाच्या काळातले वेपन्स, जे आपले आर्मीचे सोल्जर्स होते त्यांचे कपडे, त्यांच्याविषयी बरीच माहिती आतमध्ये आम्हाला मिळाली. सो तुम्ही स्वतः हे अनुभवा, कारण व्हिडिओ थ्रू तुम्हाला तितकं ते समजणार नाही आणि व्हिडिओ थ्रू मी तितकं एक्सप्रेससुद्धा करू शकणार नाही आणि ऑब्व्हियसली ते अलाउडसुद्धा नाही आहे व्हिडिओ काढणं. पण जबरदस्त या ठिकाणी आलो आणि लिटरली मला असे गुजबम्स यायला लागले. मला गर्व आहे माझ्या देशाचा आणि मला गर्व आहे माझ्या जवानांचा, माझ्या भारतीय सैन्याचा. चला तर आता इथून आपल्याला जायचं आहे आपल्या रूम स्टेवर. संध्याकाळ होत झाली आहे आणि काळोखसुद्धा पडत चालला आहे. वीर जवानांना इथेच मानाचा मुजरा करूया, सल्यूट करूया आणि आता आपण पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. कारगिल वॉर मेमोरियल बघून पुन्हा आपण आलो आहोत मोटो व्लॉगिंग सेटअपमध्ये आणि आपले सर्व रायडर्स पुन्हा सज्ज झाले आहेत टुवर्ड्स कारगिल स्टेच्या दिशेने. आता आपण सध्या कारगिलमध्येच आहोत, बट आपल्याला स्टे करायचा आहे कारगिलच्या 50 किलोमीटर थोडा पुढे. आपलं हॉटेल आहे, तिथे आपल्याला स्टे करायचं आहे. आता खालच्या ज्या मोठ्या लाईट आहेत मोटो जिनियसच्या, त्या मी बंद केल्या आहेत, कारण आता माउंटन एरियाजमध्ये मोठ्या फॉग लाईट्स लावणं चुकीचं आहे. आणि आता मी राईड करतो आहे माझ्या HJGच्या 20 वॉट्सच्या फॉग लाईट्सवर, त्या मी पुढे लावल्यात. एकदम नॉर्मल निंबल लाईट आहेत त्या, म्हणजे पुढचं दिसतं, डोळ्यांना त्राससुद्धा समोरच्याला होत नाही, कारण तेवढं तर पाहिजेच, कारण स्टॉक लाईटवर तुम्ही एवढा काळोखातून माउंटन्समधून नाही चालवू शकणार, कारण पटकन खड्डे वगैरे दिसत नाहीत. तर छोट्याशा लाईट्स मी चालू केल्यात, सो दुसऱ्याला पण प्रॉब्लेम होणार नाही आणि आपल्याला पण प्रॉब्लेम होणार नाही. I hope की तुम्हाला दिसत असेल बेटर. माझ्या मते गोप्रो नाईट मोडमध्ये किंवा नाईटमध्ये इतका चांगला परफॉर्म नाही करत, स्पेशली हिरो 8 तरी पण, तरी पण मॅनेज करून घ्या, समजून घ्या. रात्रीचं काही दिसत नाही, आजूबाजूचे लँडस्केप दिसत नाही, तर असं वाटतंय की लोणावळा महाबळेश्वरला जातोय <laughs> ना, कारण आजूबाजूचा परिसरच दिसत नाही ना, फक्त रस्ता दिसतोय आणि थंडी आहे नॉर्मल. तर मित्रांनो, फायनली आता आपण आपल्या हॉटेलवर पोहोचलेलो आहोत, जे की आहे कारगिलमध्ये. आज मस्तपैकी झोपणार आहे, खूप थकलोय. सो हे बघा, माझा अवतार बघा कसा झालाय. झोप व्यवस्थित नाही, सकाळी उठतोय, राईड करतोय, कंटिन्युअसली डेली राईड होते. तुम्ही सुद्धा जर लडाखचा प्लॅन करत असाल तर खूप प्रिपेअर होऊन या, गाडी चांगली व्यवस्थित मेंटेन ठेवा, सर्व्हिस करून या. सो आजचा हा श्रीनगर टू कारगिलचा पार्ट तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तुम्हाला काही डाऊट्स असतील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये पिन करा, कमेंट करा, मी नक्कीच रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेन. सो आता हा व्हिडिओ ना मी इथेच एंड करतो. खूप झोप आली आहे, झोपतो. पुढच्या व्लॉगमध्ये आता आपण भेटूया, त्यासाठी आताच सबस्क्राईब करा. ह्याच्यानंतरचा जो पार्ट असेल तो असेल कारगिल टू लेह, तर तो पाहायला विसरू नका. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या पार्टमध्ये कारगिल टू लेहमध्ये. Thank you.